तयार झालाय आपला मसूर डाळ आणि रव्याचा डोसा. सोबत आहे चणा आणि कढीपत्त्याची चटणी. त्याच्यामध्ये मी तूप घातलेलं आहे. चवीला खूप छान लागतं, करून बघा. आवडल्यास लाईक, कमेंट आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. हॅलो फ्रेंड्स, कसे आहात? आज मी बनवणार आहे मसूर डाळ आणि रव्याचा डोसा. तर त्यासाठी मी काल मसूर डाळ एक दीड वाटी मसूर डाळ मी भिजायला टाकली होती. रात्री मी ती मिक्सरला दळून घेतली आणि सकाळी मी रवा भिजवला आणि मसूर डाळीमध्ये मिक्स केला. आणि बघा आत्ता ह्या पद्धतीचं हे बॅटर तयार झालेलं आहे. आणि मुलांना डब्यासाठी सकाळी गडबड होते, तर रोज काहीतरी वेगळं बनवायला लागतं. तर सकाळी मुलांना मी बनवून दिलेत. आता आमच्या दोघांचा नाश्ता राहिलेला आहे, तर तो मी बनवत आहे मसूर डाळीचा रवा डोसा. तर आता आपण बनवायला सुरुवात करूया. बॅटरमध्ये मी ना मीठ आणि सोडा घातलेला आहे आणि ते मिक्स करून घेतलं आहे बघा. इकडे मी गॅसवरती छोटा पॅन ठेवलेला आहे आणि हे बघा अशा पद्धतीनं मी सुरीला कांदा लावून घेतलाय आणि कांद्याने आपण याला तेल लावणार आहोत. त्यामुळे काय होतं, डोशाला एक छान चव येते आणि डोसा तव्याला चिकटत नाही. तर हे बघा असं कांद्याने तेल लावून घ्यायचं. आत्ता मी घालते मिश्रण. रवा आणि मिस मसूर डाळीचं मिश्रण आहे ते पसरून घेऊया. नाही पसरलं ना तरी असे गुबगुबीत डोसे पण छान लागतात आणि मला असे थोडेसे गुबगुबीतच आवडतात. मी जास्त पसरवणार नाही आहे, मला गुबगुबीतच हवा, तर त्यासाठी मी एवढा सोडलाय. वरून थोडंसं तेल घालूया. आणि खालची बाजू शेकून झाली की उलटवून घेणार. पाहू शकता हे बघा कशी जाळी छान पडलेली आहे. आत्ता डोसा खालून सुटलेला आहे बघा, मी उलटून घेते. किती छान कलर आलेला आहे बघा, पाहू शकता खूप छान झाला आणि चवीला पण अप्रतिम लागतो. हे बघा खालच्या बाजूनी खूप छान शेकलेला आहे, एकदम खरपूस आणि कडक झालाय. आता मी काढून घेते. तयार झालाय आपला रवा आणि मसूर डाळीचा डोसा. आता परतही आपल्याला तीच प्रोसेस करायची आहे जी पहिल्या डोस्याला केली ना तीच. आता मी सगळे डोसे याच पद्धतीनं बनवून घेणार आहे.